नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारती पान नंबर 17 वरील घटक पाहणार आहोत. नाव सांग नाव दाखव. आता पहा, हे चित्र पाहूया आपण आणि त्याचं नाव वाचूया. मान ज र मांजर. आता चित्र बघा, हे चित्र पाहून आपण त्याचं नाव वाचूया, बरं का? बोला, मा क ड. काय झालं? आता हे चित्र पहा, या चित्राचं आपण नाव वाचूया. मो र मोर. आता हे चित्र बघा, कसलं आहे ते, आपण नाव वाचूया त्याचं. हा? बोला, मा सा मासा. धन्यवाद.